सर्व लाडक्या बंधूंचं आणि भगिनींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. ही विद्यमान सिरीज जी आहे पोषण आहार या संदर्भात आहे आणि या सिरीजमधील हा बारावा पार्ट व्हिडिओचा पार्ट आहे. या सिरीजमध्ये जीवनसत्व पाहिलेलं आहे आपण, पो खनि आता विविध मूलद्रव्ये पाहिलेलं आहे. त्या विविध मूलद्रव्यामध्ये तुम्ही काय पाहिलं, आयोडीन, कॅल्शियम, फॉस्फरस सगळं पाहिलेलं आहे. आता आपल्याला क्षारवर पाहायचं आहे. क्षारवर प्रश्न यापूर्वी जसं खाण्याचा सोडा असो, धुण्याचा सोडा असो यावर. ओके, क्षार म्हणजे काय ते लक्षात घ्या. ज्या आयनिक संयुगात एच प्लस आणि ओ एच प्लस आयन नसतात, तसेच एकाच प्रकारचे धन आयन व ऋण आयन असतात, त्यांना सामान्यतः सामान्य क्षार म्हणतात. जसं N A two S O four, हां, K three P O four बरोबर C A C L two, हे काय आहेत उदाहरण आहेत या क्षाराचे. निसर्गामध्ये अकार्बनी पदार्थ आम्ल व आम्लारीच्या स्वरूपात सापडत नाहीत, तर ते क्षारांच्या स्वरूपात सापडतात. निसर्गामध्ये अकार्बनी पदार्थ आम्ल आम्लारीच्या स्वरूपात सापडत नाहीत, तर ते काय सापडतात, क्षारांच्या स्वरूपात सापडतात. बरं, आता ही N A two S O four sodium sulphate आणि हे जी K three P O four जे आहे, हे तीन कंटेंट वेगवेगळे आहेत, लक्षात घ्या, कॉमा द्यायचा राहिलेला आहे, त्याला ट्रिप्टोसियम फॉस्फेट असं म्हणतात. आता C A C L two हे काय आहे हे सोपं आहे, कारण नेहमी आपल्या विज्ञानाच्या पुस्तकात बेसिकमध्ये देखील आहे, हे तुमच्यासाठी प्रश्न आहे. C A two C L two याला काय म्हणतात. बरं ठीक आहे. समुद्र क्षारांचा समृद्ध स्रोत आहे. प्रतिवर्ष सुमारे ऐंशी दशलक्ष टन क्षार समुद्राच्या पाण्यात मिळतात, म्हणून समुद्राला क्षारांचा समृद्ध स्रोत असं म्हणतात. समुद्राच्या पाण्यात असणारे प्रमुख क्षार बघा ते पुढील प्रमाणे आहेत. Magnesium bromide, calcium carbonate, potassium chloride, sodium chloride, magnesium chloride, magnesium sulphate हे प्रमुख समुद्रातील प्रमुख क्षार आहेत. आता क्षाराचा सामू यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. सामू इंग्रजी तुम्ही नेहमी वाचता पी एच, कृषी परीक्षा असो की कुठल्याही वेगवेगळ्या परीक्षा असो, अंगणवाडी पोषण आहार संदर्भात असो, ही पी एच महत्त्वाचा आहे. आता पी एच जर सामू जर सातपेक्षा कमी असेल तर तो आम्ला आम्लधर्मी क्षार असतो. त्यामध्ये काय होतं, तीव्र आम्ल आणि सौम्य आम्लारीपासून तयार झालेले असतात. काय असतात हे आम्लारी धर्म, तीव्र आम्ल आणि सौम्य आम्लारीपासून. बघा परत तक्ता दिलेला मुद्दा, तीव्र आम्ल सौम्य आम्लारी. बघा आता पी एच सामू सात असल्यास तो क्षार उदासीन असतो. तो क्षार तीव्र आम्ल आणि तीव्र आम्लारीपासून तयार झालेला असतो. तीव्र आम्ल प्लस तीव्र आम्लारी. ओके, पी एच सामू सातपेक्षा अधिक असल्यास तो क्षार आम्लारी धर्मी असतो. तो क्षार सौम्य आम्ल आणि तीव्र आम्लारीपासून तयार झालेले असतात. बघा तीव्र आम्ल सौम्य आम्लारी, आम्लधर्मी क्षार, तीव्र आम्ल तीव्र आम्लारी, सामू म्हणजे जिथं सात आहे टी उदासीन असेल तर सौम्य आम्ल तीव्र आम्लारी, आम्लारी धर्मी. ओके, हे जे आहेत क्षारांचे वैशिष्ट्य आहेत. ओके, लक्षात घ्या. त्यानंतर सोडियम क्लोराईड बघा, सोडियम क्लोराईड आता ह्याच्यावर प्रश्न आहे, साधे मीठ टेबल साल्ट असेही म्हणतात, अन्नाला खारट चव येणारे नाही, चव देणारे क्षार आहे. आपल्याला दैनंदिन जीवनात सर्वाधिक वापरला जाणारा क्षार आहे. सोडियम क्लोराईडची निर्मिती सोडियम हायड्रॉक्साईड व सोडियम हाय सॉरी हायड्रोक्लोरिक आम्ल यांच्या उदासीनीकरण अभिक्रियेतून सोडियम क्लोराईड तयार होत असते. पुढे सोडियम क्लोराईड हे क्षार उदासीन असून त्याच्या जलीय द्रावणाचे पी एच मूल्य जे आहे ते सात आहे. गुणधर्म वैशिष्ट्ये रंगहीन व स्फटिक आयनिक संयुग आहे. त्यानंतर उदासीन क्षार चवीला खारट आहे. रॉक साल्ट काही विशिष्ट प्रकारच्या खडकापासूनही मिठाची निर्मिती होते. अशा मिठाला रॉक साल्ट असं आपण म्हणतो. ओके, उदाहरणार्थ टर्लाइट खनिज हे हिमालयन रॉक साल्ट, सैंधव मीठ ही त्याची उदाहरणं आहेत. म्हणजे सिंधुलोण म्हणत नाही का तुम्ही, सिंधुलोण जसं उपवासासाठी वापरतात ते. या मिठाचा अनेक प्रकारच्या व्याधी निवारणासाठी देखील उपयोग होतो. आता सोडियम बायकार्बोनेट खाण्याचा soda N A H C O three baking soda म्हणूनही ओळखला जातो. पांढरा अस्फटिकी चू चूर्ण स्वरूप सोडा आहे. सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खाण्याचा सोडा, रेणुसूत्र N A H C O three. गुणधर्म सोडियम बायकार्बोनेट आम्लारी धर्मी आहे. ओल्या लिटमस बरोबर अभिक्रिया होऊन लाल लिटमस निळा होतो. काय आम्लारी धर्मी आहे. मग याच्यात काय होतं, ओल्या लिटमस बरोबर अभिक्रिया होऊन लाल लिटमस निळा होतो. उपयोग काय, केक आणि ढोकळा बनवण्याकरता खूप वेळेस प्रश्न आलेला आहे यावर, म्हणजे केक व ढोकळा बनवण्यासाठी काय वापरतात. त्यानंतर आम्लारी धर्मी असल्यामुळे त्याचा उपयोग पोटातील आम्लता कमी करण्यासाठी, अग्निशामक यंत्रातील मुख्य घटक कार्बन कार्बन मोनॉक्साईड तयार करण्यासाठी N H O C O थ्रीचा वापर करतात. ओव्हन स्वच्छ करण्यासाठी बेकिंग सोड्याचा वापर, विरळ सल्फ्युरिक ॲसिड व विरळ हायड्रोक्लोरिक ॲसिड बरोबर विरंजक चूर्णाची जलद अभिक्रिया होऊन क्लोरीन वायू पूर्णपणे मुक्त होत असतो. C A O C L three plus H two S O four आणि सी याचं केमिकल आहे, लक्षात घ्या, chemical C A S O four काय होत असते हे सांगितलं. हायड्रोक्लोरिक कॅल्शियम हायड्रोक्लोराईडची कार्बन डायऑक्साईड बरोबर अभिक्रिया होऊन कॅल्शियम कार्बोनेट हा तयार होत असतो. तर हा कार कॅल्शियम कार्बोनेट आहे आणि क्लोरीन हा काय होतो, तयार होतो. ओके, आणि पाणी तयार होत असतं. पाणी क्लोरीन वर जात असतं, पाणी स्थिर राहत असतं. हे वर म्हणजे गॅसियस हवा. कॅल्शियम हायपोक्लोराईडचा कार्बन डायऑक्साईड बरोबर अभिक्रिया होते आणि मग काय तयार होतं, कॅल्शियम कार्बोनेट. ब्लिचिंग पावडर बघा, विरंजक चूर्ण असेही म्हणतात. C O C L three calcium oxychloride. पाण्यामधील जंतूचा नाश करण्यासाठी क्लोरीन वायूचा वापर केला जातो, यावर प्रश्न आलेला आहे. क्लोरीन वायू हा तीव्र ऑक्सिडीकारक असल्याने त्याच्यामुळे जंतूचा नाश होतो, तसेच विरंजनाची क्रियासुद्धा घडून येते. वायुरूपामुळे क्लोरीन हा सर्वसामान्यपणे हाताळणे धोक्याचे असते. त्याऐवजी स्थायी रूपातील विरंजक चूर्ण सामान्य वापरासाठी सोयीचे ठरते. हवेतील कार्बन डायऑक्साईडमुळे विरंजन चूर्णाचे संथपणे विघटन होऊन क्लोरीन वायू मुक्त होतो. या मुक्त झालेल्या क्लोरीनमुळे विरंजक चूर्णाला त्याचा गुणधर्म प्राप्त होतो. आता हे केमिकल रिॲक्शन आहे, लक्षात घ्या. C A O C L two plus C O two carbon dioxide अभिक्रिया होते. C O C O three plus C O क्लोरीन बाहेर पडतो. आता ॲक्च्युली हे असं लिहितात. बरं, विरी केलेल्या चुन्याची क्लोरीन वायूबरोबर अभिक्रिया झाल्यास विरंजक चूर्ण पूर्ण मिळते, विरंजक चूर्ण मिळते, पूर्ण नाही. C A O S C O two, त्यानंतर सी एल टू बरोबर अभिक्रिया झाल्यानंतर C O C L two मिळते तुम्हाला. ओके, त्यानंतर गुणधर्म व अभिक्रिया, गुणधर्म व उपयोग लक्षात घ्या. विरंजक चूर्ण हा पिवळसर पांढऱ्या रंगाचा स्थायू पदार्थ आहे. रासायनिक कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड, कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड. वास क्लोरीनसारखा असतो, क्लोरीनचा म्हणजे थोडासा. उपयोग काय? जलशुद्धीकरण केंद्रात पिण्याच्या पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी, जलतरण तलावातील पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी, कपड्याचे विरंजन करण्यासाठी, त्यानंतर रस्त्याच्या कडेला तसेच कचऱ्याच्या जागांचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी वापरतात. म्हणजे एकदम स्वच्छता करण्यासाठी क्लोरीनचा वापर केला जातो पाण्याची जनरली. आपल्या दैनंदिन वापरात येणारे स्फटिक जल असणारे पदार्थ लक्षात घ्या. तुरटी, त्याला पोटॅशियम ॲलम असं म्हणतात आणि हे K two S O four L two S O four three twenty four H two O हे लक्षात घ्या. हे तुम्ही वाचा, पॉज करून वाचा. ह्या ही संज्ञा तुम्हाला दिल्या जातं परीक्षा प्रश्नामध्ये आणि याला नाव काय आहे असं विचारलं जातं, तर हे अशा प्रकारचे नाव आहेत. Borax N A two B O four sorry N A two B four O seven ten H two O, Epsom salt magnesium sulphate असं म्हणतात. M G S O four seven H two O, barium chloride B S C L two two H two O, sodium sulphate N A two S O four ten H two O. Okay, क्लथन म्हणजे साकळणे काय? जलशुद्धीकरण प्रक्रियेमध्ये तुरटीचा वापर करतात. तुरटीच्या क्ल क्लथन साकळणे कोॲग्युलेशन या गुणधर्मामुळे गढूळ पाण्यातील गाळ एकत्र गोळा होऊन जड होतो व खाली बसतो, अशा प्रकारे पाणी निवळते. मोरचूद हे ॲनिमियाचे निदान करताना रक्त तपासणीकरता वापरतात. द्राक्षे, खरबूज या फळासाठी बुरशीनाशक म्हणून वापरल्या जाणाऱ्या बोर्डो मिश्रणात मोरचुदाबरोबर चुना असतो. लक्षात घ्या, ह्याच्यावर प्रश्न आलेला आहे. धुण्याचा सोडा देखील लक्षात ठेवा. Washing soda N A two C O three ten H two O, sodium carbonate म्हणतात. सोडियम कार्बोनेटला काय म्हणतात? धुण्याचा सोडा. धुण्याच्या सोड्याला काय म्हणतात? सोडियम कार्बोनेट, असा प्रश्न आलेला आहे. सोडियम कार्बोनेट हे पाण्यात द्रावणीय असणारा सोडियमचा एक क्षार आहे. स्फटिकरूप सोडियम कार्बोनेट नुसता ठेवल्यावर सहजपणे त्यातील स्फटिक जल उडून जाते व त्याचे पांढरे चूर्ण मिळते. त्यालाच काय म्हणायचं आपण? धुण्याचा सोडा असं म्हणतो. N A two C O three ten H two O, त्यानंतर minus H two O, N A two C O three H two O, पांढरे चूर्ण धुण्याचा सोडा मिळतो. गुणधर्म व उपयोग. कक्ष तापमानाला धुण्याचा सोडा हे करड्या रंगाचे व गंधहीन चूर्ण असते. याच्या जलीय द्रावणात लिटमसचा रंग निळा असतो. याच्या जलीय द्रावणात लिटमसचा रंग निळा होतो. हा आर्द्रता शोषक असतो, म्हणजे हवेत उघडे राहिल्यास हवेतील बाष्प म्हणजे बाष्प बाष्प जी आहे ती शोषून घेत असतं. कपडे धुण्यासाठी प्रामुख्याने याचा वापर केला जातो. काच कागद उद्योगात पेट्रोलियमच्या शुद्धीकरणात सोडियम कार्बोनेटचा वापर करतात. यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. पाणी सुफेन करण्यासाठी यावर प्रश्न आलेला आहे. पाणी सुफेन व वापरण्यायोग्य बनवण्यासाठी सोडियम आणि सी ओचा वापर करतात, बरोबर, म्हणजे सोडियम कार्बोनेटचा वापर करतात.
आता हे P Y Q P Y क्यूची series video series आपण वेगळं बनवणार आहोत हे तुम्हाला माहीतच आहे. ओके, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. आपलं खनिज आणि क्षार जे आहे ना हा प्रकरण स जवळपास संपलेला आहे, म्हणजे संपलाच आहे. आता येणाऱ्या पुढच्या ह्याच्यामध्ये पोषण आहार संदर्भात मग अन्न व अन्नातील भेसळ आहेत, कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ यावर पाहणार आहोत. म्हणजे जवळपास पंधरा वीस सिरीज होऊ शकतो पोषण आहारची. व्हिडिओला तर नक्की शेअर करा आणि आरोग्य विभाग तांत्रिक डायरी कोर्स आणि नव्याण्णव रुपयाचा कोर्स तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला तो घ्या. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.